राजरत्न वाकळे यांच्या मारेकऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा, रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांची मागणी. जिंतूर येथील रहिवासी असलेले कैलास वाकळे यांचे चिरंजीव कैलास वाकळे यांचे चिरंजीव राजरत्न वाकळे वय वर्ष अठ्ठावीस यांचा जिंतूर येथे शासकीय डॉक्टर चांडके यांच्या चुकीमुळे अर्थात मुदत संपलेल्या गोळ्या आणि चुकीच्या उपचार पद्धतीमुळे राजरत्न कैलास वाकळे यांचं निधन झालं आहे. उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या राजरत्न यांनी मला मुदत संपलेल्या गोळ्या का देत आहात अशी विचारणा करून त्याची चित्रफीत देखील आपल्या मोबाईलद्वारे बनवण्याचं पाहावयास मिळत आहे. परंतु जिंतूर शासकीय रुग्णालयात कर्तव्यावर असलेले डॉक्टर चांडके यांनी आणि त्यांचे सहकारी यांनी राजरत्न यास त्या गोळ्या खाण्यास सांगितलं, परिणामी त्याचा मृत्यू झाला. आज रोजी त्याच्या परिवारावर मोठं संकट कोसळलं आहे. आई, वडील, बहीण, भाऊ, पत्नी म्हणजे परिवारातील उमदा तरुण बघता गमावल्यामुळे हतबल झालेले आहेत. या प्रकरणात दोषी असलेले डॉक्टर चांडके यांना तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून अटक करून त्यांच्या विरोधात हा गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी राजरत्न वाकळे यांचे वडील कैलास वाकळे आणि रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांच्याकडून निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तात्काळ डॉक्टर चांडके यांना अटक न झाल्यास येत्या तेरा ऑगस्टपासून जिल्हा अधिकारी कार्यालय परभणी इथे प्रीतम वाकळे आणि मयत राजरत्न यांचे वडील कैलास वाकळे हे उपोषणास बसत असल्याचं पत्र देखील आज रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांची प्रत्यक्ष भेट घेऊन देण्यात आलं आहे.
कैलास वामनराव वाकळे, राहणार हुतात्मा स्मारक जिंतूर येथील असून माझा मुलगा राजरत्न कैलास वाकळे हा जिंतूर शासकीय रुग्णालयामध्ये ताप आला म्हणून गेला व तेथील डॉक्टरांनी तेवीस तारखेला ब्लड टेस्ट आणि टॅबलेट दिल्या. त्या टॅबलेट एक्सपायर होत्या. एक्सपायर गोळ्या खाल्ल्यामुळे चोवीस तारखेला दवाखान्यात गेलो. डॉक्टर चांडगे यांना दाखवून त्यांनी त्या गोळ्या हस्तगत करून पुन्हा डबल त्यांना खाण्यास भाग पाडले व सलाईनद्वारे कोणते इंजेक्शन दिले काय माहिती. त्यामुळे डॉक्टर चांडगे व त्यांचे सहकारी यांनी माझ्या मुलाला तिथे खूप तब्येत बिघडली. त्या बिघडली असता त्यांनी खाजगी रुग्णालय डॉक्टर माघाडे यांच्याकडे रेफर केलं आणि माझ्या मुलाचा त्या ठिकाणी अंत झाला.
मी वेळोवेळी पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटूनसुद्धा मला कुठलाच न्याय मिळालेला नसून त्याकरिता मी उद्या तेरा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्यास तयार आहे, बसत आहे. सोबत माननीय रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रीतम पिता मुकुंदरावजी वाकळे हे सुद्धा आमरण उपोषण बसण्यास बसणार आहेत.
जय भीम. जिंतूर तालुक्यातील शासकीय रुग्णालय येथे उपचारादरम्यान राजरत्न कैलास वाकळे या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मारेकरी डॉक्टर चांडके याला तात्काळ अटक व्हावी व राजरत्न याला न्याय मिळावा. चुकीच्या तसेच बोगस उपचार पद्धतीने एक्सपायर झालेल्या गोळ्या ज्या तरुणाचा या प्रकरणामध्ये मृत्यू झाला आहे त्या त्या प्र त्या तरुणाने स्वतः मोबाईलद्वारे चित्रफीत बनवून डॉक्टरला सांगण्याचा प्रयत्न केला की डॉक्टर, आपण मला एक्सपायरी गोळ्या देत आहात, तरी देखील त्या गोळ्या खाण्यास प्रवृत्त करून डॉक्टर चांडके यांनी राजरत्न याचा बळी घेतला आहे. आमची रिपब्लिकन युवा सेनेद्वारे एक मागणी आहे की डॉक्टर चांडके यांना तात्काळ अटक झाली पाहिजे व राजरत्न याला व त्याच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. असे न झाल्यास येत्या तेरा तारखेपासून लोकशाही मार्गाने रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे राजरत्न याचे पिता कैलासराव वाकळे यांच्या समवेत मी स्वतः रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे उपोषणात बसत आहोत, असे आजच्या या बाईटद्वारे आम्ही जाहीर करतो.